नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक ब्रेकिंग ऑनलाईन न्यूज स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन, वरिष्ठ निवड डी.एड किंवा बीएड धारक शिक्षकांना सरसकट निवड श्रेणी लागू होणार. या संदर्भामध्ये टायटल आहे, वरिष्ठ निवड डी.एड आणि बीएड धारक शिक्षकांना सरसकट निवड श्रेणी लागू होणार. या संदर्भ बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. शिक्षकांना सेवा आणि प्रशिक्षण नुसार निवड श्रेणी लागू करण्यात येत असते. आता डी.एड आणि बीएड धारक शिक्षकांना सरसकट निवड श्रेणी लागू करण्यात येणार आहे. याकरता शिक्षक कर्मचारी संघटनेमार्फत पाठपुरावा करण्यात आला. शिक्षक भारती संघटनेच्या वतीनं राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर, त्याचबरोबर शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव यांना पत्राद्वारे मागणी केली आहे की राज्यातील खाजगी अनुदानित शाळांमधील कार्यरत डी.एड किंवा अथवा बीएड शिक्षकांना सरसकट निवड श्रेणी लागू करण्यात यावे व सध्याच्या घडीला पाहता इंग्रजी माध्यमाच्या शाळाचे आकर्षण अधिक वाढले आहे, तसेच मराठी माध्यमातील शिक्षकाचे अतिरिक्त होण्याचे प्रमाणही वाढले आहे. यामुळे सदर शिक्षकांना इतर शाळेमध्ये वर्ग करण्यात येते, तर सदर वर्ग करण्यात आलेल्या शाळेत सदर शिक्षकाची पूर्वीची सेवा ज्येष्ठता डावलली जाते. यामुळे नवीन सेवा ज्येष्ठतेनुसार सदर शिक्षकांना निवड श्रेणीचा लाभ लवकर मिळत नाही. याशिवाय कमी सेवा ज्येष्ठता असल्यामुळे शाळेतील 20% पदे उपलब्ध नसल्यास तेथील शिक्षकांनाही कधीच निवड श्रेणी लागू होत नाही किंवा अनुदेय होत नाही. यासाठी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना 10, 20 आणि 30 वर्षाच्या अर्हताकारी सेवेनंतर अशाश्वत प्रगती योजनेचा लाभ मिळतो, परंतु शिक्षकांना वरिष्ठ श्रेणीचा लाभ घेण्यासाठी 20% पदामध्ये पात्र व्हावे लागते. म्हणजेच वरिष्ठ श्रेणी घेतल्यानंतर निवड श्रेणी घेण्यासाठी 20%च पदांना लागू होते. यामुळे शासकीय शाळांमध्ये शिक्षकांना वरिष्ठ श्रेणीचा लाभ मिळू जाते, परंतु अनुदानित शाळेमधील कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात वाट पाहावी लागते. कारण राज्य शासनाच्या खाजगी अनुदानित शाळातील शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना चट्टोपाध्याय वेतन आयोगाने केलेल्या शिफारसीनुसार तसेच त्रिस्तरीय वेतन श्रेणीचा लाभ प्राप्त करण्याकरिता त्या संस्थेमधील संवर्गातील वरिष्ठ वेतन श्रेणीतील 20% पदांनाच अनुदेय आहे. यामुळे सदर अनुदानित शाळांमधील काही पदांना निवड वरिष्ठ श्रेणीचा लाभ सेवा संपेपर्यंतही मिळत नाही आणि निवड श्रेणीही मिळत नाही. सदरची बाब शिक्षक भारती संघटनेने राज्य शासनाच्या लक्षात आणून दिली. यावर शासनाकडून विशेष लक्ष घालून सदर योजनेस न्याय देण्याची विनंती करण्यात आली आहे. अन्यथा कर्मचाऱ्याकडून तीव्र आंदोलनाचा इशारा शिक्षक भारती संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. आणि अशा प्रकारे आपण Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास मित्रांनो आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.